विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police railway S S C या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे, तीच देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. येणाऱ्या काळात पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुम्हाला लवकरच पोलीस होण्याची पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी ही अपडेट काय आहे, किती जागांसाठी भरती प्रक्रिया होणार, जाहिरात कधी निघणार आणि आपली अगोदर ग्राउंड कधी होणार आणि मग लेखी परीक्षा कधी होणार, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून ह्या दोन बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती Ignite Academy ची जे आपले पुस्तक आहेत पोलीस भरतीचे संपूर्ण बुक किट, ते तुम्हाला घरपोच मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि मग दोन्ही बॅचमध्ये पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी या दोन्ही बॅचला शिकवलेलं आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन Download करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. ही आहे आजची सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट. बघा काय आहे हे परिपत्रक. पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचं यांच्या कार्यालयाचं हे परिपत्रक आहे. पंधरा चार दोन हजार पंचवीसचं आहे. आता ज्यांच्या नेतृत्वात ही पोलीस भरती होते ते पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके. काय आहे विषय? विषय आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची पूर्वतयारी बैठक. आता मागच्या काही काळामध्ये सर्व विभागांना त्यांच्या रिक्त जागा मागवल्या होत्या. अर्थात त्यामध्ये मग ग्रामीणचा भाग असेल, अर्थात पोलीस अधीक्षक कार्यालय असेल किंवा शहर पोलीस आयुक्त कार्यालय असेल, या दोघांनाही रिक्त जागा मागवल्या आणि आता त्यानंतर पूर्वतयारीची बैठक सुद्धा आयोजित केलेली आहे. आता इथे काय म्हटले बघा, अति तात्काळ महत्वाचे उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. कधी आहे बैठक? सतरा चार दोन हजार पंचवीस ला ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहेत तर लक्षात घ्या, यामध्ये हे जे सगळे पोलीस आयुक्त कार्यालय आहेत महाराष्ट्रामधले, त्यांचे सर्व आयुक्त, अर्थात बृहन्मुंबई कार्यालय पोलीस आयुक्त, पोलीस आयुक्त ठाणे, पोलीस आयुक्त पुणे शहर, पोलीस आयुक्त नागपूर शहर, पोलीस आयुक्त नवी मुंबई, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस आयुक्त औरंगाबाद शहर, पोलीस आयुक्त अमरावती शहर, पोलीस आयुक्त सोलापूर शहर आणि पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई. आणि मग यांच्या वतीनं कोण हजर राहू शकतं त्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहेत, लक्षात घ्या. अशा पद्धतीने ही लिंक दिलेली आहे मीटिंगची आणि ही जी मीटिंग आहे ही मीटिंग सतरा तारखेला पार पडणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता पोलीस भरतीची तयारी ही अंतिम टप्प्यामध्ये आहे हे लक्षात घ्या. म्हणजेच शासन स्तरावरती ही तयारी अंतिम टप्प्यात आहे. आपली सुद्धा तयारी आता खूप जोरदार असली पाहिजे, कारण मी पुन्हा एकदा सांगतो, पोलीस होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मग पोलीस भरती नेमकी सुरुवात कधी होणार आहे? तर या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट मागच्या काही दिवसांमध्ये आलेली होती. इथे स्पष्ट म्हटलंय की राज्यामध्ये पंधरा सप्टेंबर पासून साधारणतः दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे. आता खूप कडक उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे आता भरती करणं शक्य नाही. पण पंधरा सप्टेंबर अर्थात गणपती विसर्जनानंतर आपण लगेचच पोलीस भरतीला स्टार्ट करणार आहोत अशी ही बातमी आहे. तारीख शोधली आहे पंधरा सप्टेंबर पासून. पद सध्या साडेदहा हजारांपेक्षा जास्त पद रिक्त आहेत, पण दहा हजारांच्या आसपास ही पदभरती असू शकते. आता ही जी पदभरती आहे ही पदभरती चार महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. जर आता पंधरा सप्टेंबरला आपल्याला ग्राउंड चालू करायचं आहे तर त्या अगोदर म्हणजे साधारणतः जुलै महिन्यामध्येच या पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. पदं सुद्धा खूप चांगली असणार आहे. यावेळेसचं बंधन आपण लक्षात ठेवायचं आहे, एका पदासाठी एकच अर्जाचं बंधन आहे आणि वय वाढलेल्या उमेदवारांसाठी सुद्धा या भरतीमध्ये एक संधी असणार आहे, हेही लक्षात घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जोरदार तयारी करायची आहे. अजूनही आपल्याकडे साडेतीन चार महिन्यांचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये खूप चांगला अभ्यास आपला होऊ शकतो, खूप चांगली ग्राउंडची तयारी आपली होऊ शकते. ग्राउंड झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर मग लेखी परीक्षा द्यायची आहे साधारणतः एक दीड महिन्यामध्ये, हेही लक्षात घ्या. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, Ignite Academy च्या माध्यमातून पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी ह्या दोन आपल्या बॅच आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचे किट तुम्हाला घरपोच उपलब्ध होणार आहे. दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात notes, doubt clearing session, test series या सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये आहेत. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन Download करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.